तुमच्याही पायाला खूप गोळे येतात, पाय खूप दुखतात, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. अनेक लोकांना रात्री झोपेमध्ये पायाला खूप गोळे येतात, पाय खूप दुखतात, तर अनेकांना थंडीच्या दिवसामध्ये हा त्रास होतो, तर अनेकांना पावसाळ्यामध्ये हा त्रास होताना खूप दिसतो. अगदी लहानांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत हा त्रास होताना आपल्याला दिसतो. जास्त प्रमाण वयस्कर लोकांमध्ये आहे, कारण की वयस्कर लोकांच्या पायांची हालचाल खूप कमी असते, ते एकाच ठिकाणी खूप वेळ बसून असतात, त्यामुळे त्यांच्या पायाचे जे स्नायू आहेत ते पूर्ण आकडलेले असतात. त्यामुळे आपल्याला त्यांच्या पायांची हालचाल करणारी काही योगासने करायचे आहेत. त्याने काय होतं, त्यांच्या पायाचे स्नायू ॲक्टिव्ह होतात, तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, मग बरीचशी त्यांची दुखणी बरी होतात. पायाला गोळे येणे, पाय दुखणे असं त्यांना पुढे जाऊन कोणताच त्रास होत नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला आज जी योगासने देणार आहे ती तुम्हाला जशी जमतील तशी हळूहळू करायची आहेत. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहेत. आजची योगासने एकदम सोपी आहे, तुम्ही माझ्यासोबत पण करू शकता. तुम्हाला समोर मोबाईल ठेवायचा आणि माझ्यासोबत करायचे आहेत. मी कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाहीये. ही योगासने तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला टाइम मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त तुम्ही जेवण केल्यानंतर चार तासांनी हे तुम्हाला योगासने करायचे आहेत, म्हणजे तुमचं पोट रिकामं असताना तुम्हाला ही सर्व योगासने करायचे आहेत. जसं तुम्हाला स्ट्रेचिंग जमेल तसं हळूहळू करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. सर्वप्रथम आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे, बॅक स्ट्रेट ठेवायचं आहे, नजर समोर. अगदी तुम्हाला असं खाली जमिनीवर बसता येत नसेल तर तुम्ही पाठी भिंतीला टेकून पण बसू शकता किंवा तुम्ही बेडवर बसून बेडला पाठी टेकून ही सर्व योगासने अगदी आरामात करू शकता. कोणताही ताण घ्यायचा नाही योगासने करताना, सरळ सहज बसायचं आहे, जसं तुम्हाला जमेल तसं करायचं आहे. सरळ दोन्ही पाय समोर घ्यायचे, श्वास भरायचा आहे दीर्घ, परत श्वास सोडायचा आहे. आणि काय करायचं, पायाची जी बोट आहे ती आपल्याकडे खेचायचा प्रयत्न करायचा हळूहळू. जो काय पूर्ण खाली, जेव्हा तुम्ही पायाची बोटं आपल्याकडे खेचताय तेव्हा इकडे जो खाली काय ताण येतोय, प्रचंड प्रमाणात स्ट्रेचिंग होतंय, ते पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. परत श्वास सोडत हळूहळू पाय खाली घ्यायचे. परत तुम्ही पायाची बोटं खाली घ्याल तेव्हा तुम्हाला इकडे जो काय ताण येतो वरती तो पूर्ण फील करायचा आहे. परत वरती श्वास भरत बोटं आपल्याकडे खेचायचे, प्रचंड प्रमाणात खालच्या भागाला इकडे ताण येतोय, स्ट्रेचिंग होतंय, तो फील करायचा आहे. श्वास सोडत समोर, लक्षात घ्यायचं आहे. श्वास भरत पायाची बोटं आपल्याकडे खेचायचे, श्वास सोडत खाली. हे एक तुम्हाला रोज दहा ते पंधरा वेळा करायचं आहे. अगदी तुम्ही बेडवर बसून सुद्धा झोपेतनं उठल्या उठल्या हा व्यायाम प्रकार सहज करू शकता. श्वास भरत आपल्याकडे बोटे खेचा, श्वास सोडत समोर. खूप सोपं आहे. अगदी तुम्हाला हे करण्यासाठी कोणाची मदत घ्या घ्यावी लागत नाही. सहज तुम्ही व्हिडिओ समोर ठेवला आणि सहज पाहत करू शकता.
श्वास भरत आपल्याकडे बोटं खेचा, श्वास सोडत खाली. जो काय ताण येतो पूर्ण पायावरती आपल्याला तो फील करायचा आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं, परत राईटवाला Leg थर्टी अप करायचं आणि पायाची बोटं आता आपल्याकडे खेचायचं. आता जो आपण खाली पाय ठेवून केलं सेम तसंच करायचं आहे, फक्त पाय वरती थर्टी अप केलं आपल्याला आणि आपल्याकडे पायाची बोटं खेचले त्या पद्धतीने. आता काय होतं, आपण जो खाली केलं तसंच सेम आहे, फक्त वरती घेतल्यावरती जो खालच्या भागाला जो ताण येतो तो जरा जास्त प्रमाणात येतोय, तो पूर्ण फील करा आणि श्वास सोडत पाय खाली. परत दुसऱ्या पायाने पण पाय थर्टी अप करायचं, श्वास भरत आपल्याकडे पायाची बोटं पूर्ण खेचायचे, श्वास सोडत पाय खाली. परत दुसरा पाय वरती घ्या, पायाची बोटं आपल्याकडे खेचा, होल्ड करा पाच सेकंड, पाच चार तीन दोन एक, रिलॅक्स. परत दुसरा पाय वरती घ्या, पायाची बोटं आपल्याकडे खेचा. प्रचंड प्रमाणात इकडे आपल्याला ताण येतोय, तो पूर्ण फील करायचा आहे. रिलॅक्स. आज जे आपण व्यायाम प्रकार पाहतो ही दिसायला खूप सोपे वाटत आहेत पण खूप इफेक्टिव्ह आहेत. लगेच तुम्हाला फरक जाणवणार आहे तुमच्या पायदुखीवरती, पायाला गोळे येणे त्याच्यावरती फरक जाणवणार आहे. जर तुम्हाला असं खाली बसायचं नाही तर तुम्ही भिंतीला टेकून सुद्धा आरामात ही सर्व योगासने करू शकता. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला उजवा पाय सरळ ठेवायचा आहे, डावा पाय वाकवून घ्यायचा आहे. या पद्धतीने पाय सरळ ठेवायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पायाची बोट आपल्याकडे खेचायचे या पद्धतीने. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करायचं आहे. तर हळूहळू अप्पर बॉडी खाली घ्यायची, आपली हाताची बोटं पायाच्या पंजाला पकडायचे आणि आपल्याकडे खेचायचे. जो काय खाली प्रचंड प्रमाणात आता ताण येतो तो आपल्याला फील करायचा आहे. असं पूर्ण तुम्हाला खाली वाकता येत नसेल तर नजर समोर जरी ठेवली तरीसुद्धा चालेल आणि होल्ड करायचं या पद्धतीने पाच सेकंड दहा सेकंड, तुम्हाला जेवढा वेळ चालेल जमेल तितक्या वेळ करायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला होत नसेल तर पाच सेकंदच करा, जसं जसं तुम्हाला प्रॅक्टिस वाढलं की मग दहा सेकंद होल्ड करायचं आहे. जर तुम्हाला असं ह्या हात तुमचा पायाच्या पंजापर्यंत जात नाही आहे तर तुम्हाला एक ओढणी घ्यायची घरामध्ये जी असेल ती, त्याने काय करायचं, पकडायचं पायाच्या पंजाला आणि दोन्ही हाताने तुम्हाला ओढणी पकडायची आणि हळूहळू कमरेतून खाली वाकायचं आहे. जेवढं तुम्हाला ताण सहन होतं त्या हिशोबाने खाली वाका आणि ओढणीला खेचायचा प्रयत्न करा या पद्धतीने. अप्पर बॉडी खाली घ्यायचे, जर होत नसेल तर नजर समोर पण तुम्ही ठेवू शकता या पद्धतीने. आणि जो काय पूर्ण खाली ताण येतो पायाच्या तिथे तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे या पद्धतीने. रिलॅक्स. दुसरा पण पाय आपल्याला सरळ ठेवायचा, उजवा पाय वाकवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पण आपल्याला सुरुवाती प्रयत्न करायचा, दोन्ही हाताची बोटं आपल्या पंजाला टच होतात का बघायचं आहे आणि नजर समोर ठेवायची, हळूहळू खाली वाकायचा प्रयत्न करायचा. प्रचंड प्रमाणात इकडे ताण येतो आपल्याला, तो फील करायचा आहे.
असं तुम्हाला खाली वाकता येत नाही तर नजर समोर ठेवा. जर तुमचा हात पायाच्या पंजापर्यंत पोचतच नाही, इथपर्यंतच येत असेल तर तुम्हाला तर तुम्हाला ओढणीचा वापर करायचा आहे. ओढणी पकडायचं आहे, पायाच्या पंजाला लावायची आणि खेचायचं आहे या पद्धतीने पायाच्या पंजाला. हळूहळू जर खाली वाकता येत असेल तर हळूहळू जवळ पकडा, पायाची बोटं आपल्याकडे खेचायचा प्रयत्न करा आणि जो काही ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे या पद्धतीने. खाली प्रचंड प्रमाणात ताण येतो तो फील करा. हे पण तुम्हाला दहा सेकंद वीस सेकंद जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. आणि जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातो तो बाहेर सोडायचा आहे. रिलॅक्स. या पद्धतीने तुम्ही उजव्या पायाने दोन वेळा करा, डाव्या पायाने दोन वेळा करा. नेक्स्टमध्ये आपल्याला मॅटवरती झोपायचं आहे. दोन्ही पाय गुडघ्यातून वाकवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. दोन्ही हात साईडला ठेवायचे सहज. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, डीप श्वास भरत पूर्ण पायावरती बॅलन्स करत आपल्याला हळूहळू आपल्याला हिपवरती घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला जमेल तितकं हळूहळू वरती घ्या आणि पायावरती पुढे जो काय आपल्याला ताण येतो प्रचंड प्रमाणात तो आपल्याला फील करायचा आहे फक्त. ओके, पाहून घ्या मी कसं करते हळूहळू या पद्धतीने. अगदी तुम्ही बेडवर झोपून पण हा व्यायाम प्रकार करू शकता. दोन्ही हात साईडला घ्या आणि डीप श्वास भरत हळूहळू हिपवरती घ्या या पद्धतीने. जेवढं तुम्हाला वरती घेता येते तितकं वरती घ्या. चिन चेस्टला टच होऊ द्या. पायावरती जो काय गुडघ्यांवरती ताण येतो तो पूर्ण फील करा. श्वास भरत वरती या. जर तुम्हाला इतकं नाही येत, इथपर्यंत जरी झालं तरी सुद्धा चालेल. जेवढं तुम्हाला येतंय तितकं घ्यायचं आहे आणि होल्ड करायचं आहे. जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. रिलॅक्स. श्वास सोडत खाली यायचं आहे. अजून एकदा पाहूया. डीप श्वास भरत वरती या. जेवढा वेळ तुम्ही वरती याल तितकं यायचं आहे. होल्ड करा. जो काय प्रचंड प्रमाणात आपल्याला पूर्ण गुडघ्यापासून खाली जो काय पायावरती ताण येतोय तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. श्वास सोडत खाली, दोन्ही पाय सरळ खाली, मॅटला टच करायचे. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं, परत दोन्ही हात साईडला घ्या. राईटवाला लेग थर्टी अप करायचा. याच्यामध्ये नजर समोर ठेवायचे, श्वास नॉर्मल ठेवा आणि पायाची बोटं आपल्याकडे खेचायचे. याच्यामध्ये पण जो काय तुम्हाला पायाच्या खाली जो काय ताण येतो प्रचंड प्रमाणात स्ट्रेचिंग होत आहे तो फक्त फील करायचा आहे. अगदी तुम्ही पाच सेकंद दहा सेकंद जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. पायाची बोटं जेवढी तुम्हाला इकडे चेहऱ्याकडे तुमच्या खेचता येतील तितके खेचायचे. रिलॅक्स. श्वास सोडत पाय खाली. परत दुसरा पण पाय वरती घ्या, थर्टी. पायाची बोटं आपल्याकडे खेचा. तर तुम्हाला पूर्ण येत नाही इथपर्यंत झालं. जसं तुम्हाला Pain सहन होईल त्या हिशोबाने हळूहळू करायचं.
रिलॅक्स. हे सुद्धा तुम्हाला उजव्या पायाने दोन वेळा, डाव्या पायाने दोन वेळा करायचं आहे. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय नाईंटी घ्यायचे, हळूहळू वरती घ्या. सुरुवातीला आपण थर्टी घेतले, आता नाईंटी घ्यायचे हळूहळू पूर्ण, आणि पाय पूर्ण सरळ घ्या, नाईंटी वरती घ्यायचे आणि पायाची बोटं जी आहेत हळूहळू आपल्याकडे खेचायचा प्रयत्न करा. याने सुद्धा प्रचंड प्रमाणात तुम्हाला इकडे पाठच्या भागाला ताण येतो, तो पूर्ण फील करायचा आहे, होल्ड करायचा. तुम्ही दहा सेकंड वीस सेकंड जितक्या वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ होल्ड करायचा आहे. जर तुमचा असा होत नसेल तर तुम्ही ओढणीने सुद्धा या पद्धतीने पायाच्या पंजामध्ये ओढणी अडकावायचा आणि जर होत नसेल तर या पद्धतीने पायाच्या पंजामध्ये ओढणीला अडकावा आणि पाय वरती घ्या पूर्ण, जसं तुम्हाला जमेल. जर तुमचे असे सरळ पूर्ण वरती येत नसतील पाय नाईंटी, तर असे पूर्ण खाली इथपर्यंत येत असतील तर हळूहळू वरती घ्यायचे ओढणीच्या साहाय्याने आणि जितकं तुम्हाला जमेल तितकं खेचायचं आहे आणि पायाची बोटं आपल्याकडे खेचायचा प्रयत्न करा. प्रचंड प्रमाणात पायाच्या पाठच्या भागावरती जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा, होल्ड करा. टेन सेकंड ट्वेंटी सेकंड जितका वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ होल्ड करायचा आहे. हे पण आसन तुम्हाला रोज दोन वेळा करायचं आहे. रिलॅक्स. श्वास सोडत पायाला आपल्याला खाली सोडायचं आहे. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. हळूच आपल्याला एका कुशीवरती यायचं आहे. नेहमी उठताना लक्षात घ्यायचं आहे, उजव्या कुशीवरती यायचं आहे हळूच आणि उठून बसायचं आहे या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. याच्यामध्ये दोन्ही पाय आपल्याला उजव्या बाजूला घ्यायचे आहेत, कमर पण आपली उजव्या बाजूकडे घ्यायची आहे, दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आणि याच्यामध्ये काय करायचं, आपला पुढचा पाय जो आहे तो गुडघ्यातून वाकवून घ्यायचा आहे आणि पाठचा पाय तुम्हाला जेवढा सरळ ठेवता येईल तितका सरळ ठेवायचा आहे. पुढे वाका, पुढच्या पायावरती पूर्ण गुडघ्यावरती तुम्हाला बॅलन्स करायचं आणि पाठचा पाय सरळ ठेवायचा आहे. सरळ ठेवल्यावरती जो काय इकडे पूर्ण प्रचंड प्रमाणात पायावरती ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा. जर तुम्हाला कमरेवरती हात ठेवता येत नसेल तर तुम्ही गुडघ्यावरती पण ठेवून खाली वाकू शकता. जितकं तुम्हाला खाली वाकता येते तितकं खाली वाकायचं आहे आणि पाय पूर्ण खाली मॅटला टच करायचा, असा पंजावरती घ्यायचा नाही आहे, पूर्ण बॅलन्स पाय पूर्ण खाली मॅटला टच करायचा आहे. प्रचंड प्रमाणात जो काय बॅक साईडला तुम्हाला इथे ताण येतोय तो पूर्ण पायावरती फील करायचा आहे. नजर समोर होल्ड करा, अगदी टाचेपासून पूर्ण पाय खाली मॅटला टच होऊ द्या या पद्धतीने. नजर समोर होल्ड करा दहा सेकंड वीस सेकंड, जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ होल्ड करायचे किंवा दोन्ही हात कमरेवरती घ्या, जसं तुम्हाला ठेवता येईल हात तिथे ठेवायचे. रिलॅक्स. श्वास भरत उठायचं. परत दोन्ही पाय डावीकडे घ्यायचे, परत सेम पुढचा पाय गुडघ्यात वाकवून घ्यायचा आहे, पाठचा पाय आपल्याला सरळ ठेवायचा आहे. अगदी खाली पाय पूर्ण मॅटला टच करायचा आहे, पंजावरती असा घेऊ नका, पूर्ण पाय तळवा आपला मॅटला टच झाला पाहिजे. दोन हात आपले गुडघ्यावरती घ्या. पूर्ण इकडे पायावरती खूप प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. नजर समोर होल्ड करा. दोन्ही हात कमरेवरती घ्या. जसं तुम्हाला हात ठेवायला जमेल तसा हात ठेवायचा आहे. होल्ड करा टेन सेकंड. सुरुवातीला तुम्ही दहा सेकंड होल्ड करा. हळूहळू तुम्ही रोज करायला लागला तर वीस सेकंड होल्ड करू शकता. रिलॅक्स. सगळ्यात शेवटी आपल्याला पर्वतासन करायचं आहे. याच्यामध्ये दोन्ही हात समोर घ्यायचे, पाय पाठी घ्या आणि पाय पूर्ण आपल्याला खाली मॅटला टच करायचे आहेत. अगदी पंजा पूर्ण आपला खाली मॅटला टच करायचा आहे. पायाच्या पंजावरती बॅलन्स करू नका, पूर्ण पाय असा खाली मॅटला टच करायचा आणि नेक आपलं पूर्ण थाईजकडे खेचायचं आहे. प्रॉपर जो इकडे प्रचंड प्रमाणात आपल्याला पायावरती ताण येतोय पाठच्या भागाला, तो पूर्ण फील करा ह्या पद्धतीने. जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. आणि जितकं तुम्हाला मान आपल्या थाईजकडे खेचता येते तिकडे खेचायचे. होल्ड करा टेन सेकंड, ट्वेंटी सेकंड, जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. सुरुवातीला तुम्ही दहा सेकंड होल्ड करा आणि रिलॅक्स व्हा. ओके, आणि दोन वेळा करायचं आहे रोज तुम्हाला हे आसन. पूर्ण थाईजकडे नेकला खेचा. प्रचंड प्रमाणात आपल्या पायावरती बॅक साईडला पाठच्या भागाला जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. रिलॅक्स.
या पद्धतीने हे आसन तुम्हाला रोज दोन वेळा करायचं आहे. आत्ता आपण पाहिलेले सर्व योगासने तुम्हाला जसे जमतील तसे हळूहळू करायचे आहेत. अगदी तुम्ही बेडवर बसून सुद्धा ही सर्व योगासने केली तरी सुद्धा चालतील. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.